अखंड विश्वाच्या हृदयपटलावर सत्य, अहिंसा आणि शांतीची बीजे रोवून विज्ञान निष्ठा शिकवणारे भारत मातेचे थोर सुपुत्र, राजपुत्र तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध. जाती न पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का पडा रहने दो म्यान सांगणारे महात्मा कबीर. सह्याद्रीच्या मातीमध्ये जन्म घेतलेला प्रत्येक मावळा स्वराज्य निर्माण करू शकतो असा अभिमान आणि स्वाभिमान निर्माण करणारे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाई फुले हे फुले दाम्पत्य. पाच हजार वर्षाचा गुलामीचा इतिहास अवघ्या पन्नास वर्षामध्ये गाढून सर्व महामानवांच्या विचारांना आपल्या राज्यघटनेमध्ये स्थान देणारे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी ही शेषनागाच्या फणावरती उभी नसून ती इथल्या कष्टकऱ्यांच्या, इथल्या शेतकऱ्यांच्या तळहातावरती उभी आहे असे ठणकावून ठणकावून सांगणारे खरे क्रांतिशाहीर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्री, माता अहिल्या, माता फातिमा शेख, संत श्रेष्ठ तुकोबाराया, गाडगे बाबा, तुकडोजी बाबा या सर्व महामानव आणि महामातांच्या विचारांना या ठिकाणी प्रथमतः अभिवादन करतो. आणि या क्रांतिकारी भूमीमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी माझे मार्गदर्शक, माझे मित्र, मित्र म्हणताना मला अजिबात काही वाटत नाही. वयाने मला वाटतं सर चौसष्टावा का कितवा वाढदिवस आहे, त्रेसष्टावा वाढदिवस आपण साजरा करतोय. मी वयाने एकोणचाळीस वर्षाचा आणि तरीही आम्ही एकमेकाला मित्र म्हणून संबोधतो, कारण की मी माझ्या बालमित्रांमध्ये जेवढं एन्जॉय करतो, माझे बालमित्र भेटल्याच्या नंतर प्रेरणा मला जो आनंद मिळतो, आणि फक्त मलाच नाही तर ते मित्र कसे बालमित्र भेटल्यावरती एकमेकाला एन्जॉय करतात, एकमेकाची साथ, तशी आम्ही दोघं अत्यंत ती आम आमचा जो वेळ आहे तो आम्हाला अक्षरशः कधी गेला हे कळत नाही. असे हे माझे जीवलग जीवाभावाचे मित्र विठ्ठलदादा गायकवाड यांचा आपण या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय. खरं तर या जगामध्ये प्रेम व्यक्त करायला म्हणजे दुश्मनी याचा कार्यक्रम करेल, तुझा बघतोस तुझ्याकडे असं ठणकावून सगळीकडे सांगितलं जातं, पण माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे हे सांगण्याचं धाडस कोणी करत नाही. प्रेम ही लपवून करणारी गोष्ट आहे अशी समाज मान्यता मिळालेली असताना आपल्याला ती तोडायला पाहिजे. आणि म्हणून विठ्ठलदादा मनापासून माझं तुमच्यावरती प्रेम आहे, कारण या समाजामधल्या या सवि हे समाज, हा देश ज्या संविधानावरती चालतो त्या संविधानावरती मानवतेची बीजे रोवलेली आहे आणि त्या मानवतेवरती, माणसावरती प्रेम करणारे हे माझे मित्र आदरणीय विठ्ठलदादा गायकवाड, तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
विचारपीठावरती उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि दुसरे ज्यांचा वाढदिवस आहे अशी त्यांची मुलगी. खरं तर प्रेरणा जेव्हा मी सोबत असतो, मी मागे पण पूर्वी म्हटलेलं आहे की चळवळीला वाहून घेतलेली जी माणसं असतात ना सर, तर ते कुटुंबाकडे बघत नाही. कोणीतरी मगाशी एक शब्द वापरला की कुटुंब म्हणजे तुळशीपत्र ठेवल्यात कुटुंबावरती, पण मी तुम्हाला ठणकावून सांगतो की विठ्ठल दादाने कुटुंबावरती तुळशीपत्र ठेवलेली नाहीत. ते जरी समाजाचं चोवीस तास काम करत असतात तरी त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये, त्यांच्या कामामध्ये त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा आणि त्यांच्या मुलीचे सतत विचार असतात. त्यांच्या भविष्याबद्दल विचार करण्याची त्यांच्या मनामध्ये तळमळ असते आणि त्या पद्धतीने ते कामही करतात. आणि त्यामुळे त्यांची जी लाडकी लेक आहे, खरं तर आम-, आम्ही भेटल्याच्या नंतर तुझ्या गप्पा मारायचा काहीच संबंध नाही, पण तरीही आमच्या चर्चेमध्ये आम्ही जर दहा मिनिटं जरी भेटलो तरी त्याच्यामध्ये प्रेरणा असती. आणि त्याच्यामुळं अशा या त्यांच्या लाडक्या लेकीला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुझं भविष्य अत्यंत उज्ज्वल आहे, तुझी जिंदगी बहुत बडी है, आगे है. त्याच्यासाठी तुला त्यांच्यासारखंच ध्येय ठेवून सतत कार्यरत राहून तुझं आयुष्य घडवायचंय आणि त्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी तुझ्या सोबत आहेत. तुला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. विठ्ठल दादांसोबत वागत बोलत असताना आणि आता मामांचं भाषण झालं आणि मामा भाषणामध्ये म्हणले की विठ्ठल दादा घडवण्यामध्ये माझं काहीच नाही. मामांचा हा मोठेपण आहे आणि त्या विठ्ठल दादांनी सांगितलं. पण मामा तुमच्यासाठी खरं सांगतो की मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो विठ्ठल दादा यांच्यासोबत, तर तेव्हा त्यांनी मला तुमच्या पोतराजपणाची गोष्ट सांगितली होती की नितीन सर, मी पोतराज होतो. जर मी आजही पोतराज असतो तर समाजामध्ये मी कुठे असतो, हे विठ्ठल दादांनी तेव्हा सांगितलं होतं मला. आणि आज जे काही इथे आहे हा रमाईचा संपूर्ण जगातील पूर्णाकृती पुतळा उभा करण्यामध्ये जो त्यांचा जो सिंहाचा वाटा घडला, तर त्याची बीज कुठंतरी तुम्ही त्यांच्यासाठी घरी येऊन त्यांच्या राहिले असं त्यांनी सांगितलं काही महिने. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना वसतिगृहात ठेवलं. वसतिगृहात त्यांनी चांगल्या पद्धतीने अभ्यास केला. ते म्हणतात की मी तिथं पहिलं होतो, त्यावेळी ते पहिलं होतो आणि ते सचिन तेंडुलकर काय सिक्स मारतो असा सिक्स मी तेव्हा मारत होतो. जर म्हणजे मी जर त्या क्षेत्रात असतो तर सचिन तेंडुलकर असतो. पण मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की मामा फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये रमाईच्या कार्यामध्ये सचिन तेंडुलकरच्या पेक्षाही उत्तुंग काम करणारे विठ्ठलदादा गायकवाड घडवण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे. आणि तुमचा काल वाढदिवस होता, तुम्हाला वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. काल तुमच्या कार्यक्रमाला मला येता नाही आलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर जर दहा वर्ष आठ वर्ष मागे जर गेलो तर इथं उपस्थित असणारी कुठलाच व्यक्ती संपर्कात नव्हता. कुठलंही रक्ताचं नातं एकमेकामध्ये नाहीये. जे नातं आहे ते फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं, विचाराचं, या रमाईचं नातं आहे आणि म्हणून ही सगळी मंडळी भेटली. आणि रक्ताच्या नात्यामध्येही जेवढा मायेचा ओलावा नसेल, महानंदाताई, रक्ताच्या नात्यामध्येही जेवढा मायेचा ओलावा नसेल तेवढा मायेचा ओलावा या रमाई चलनी बसल्याच्या नंतर मिळतो. आलेल्या प्रत्येक माणसाला आल्या आल्या त्याला पाणी दिलं जातं. त्याच्या चेहऱ्याकडे पाहूनच त्यांना कळतं की ह्या व्यक्तीला भूक लागली की नाही. मामा, त्या व्यक्तीसाठी खायची व्यवस्था केली जाते. जर ते या ठिकाणी नसताल आणि इथं जर काही खायलाच ठेवलेलं असेल तर ते फोनवरच सांगतात की तिथं असं असं ठेवलेलं आहे, तुम्ही खाऊन घ्या, मला थोडा याला वेळ होणार आहे. म्हणजे एवढी मायेची सावली देणारा हा जिवलग विठ्ठलदादा गायकवाड पुण्यामधल्या फुलेशाहू आंबेडकरी चळवळीच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चाललेल्या प्रत्येक मावळ्याच्या हक्काचा भाऊ आहे, हक्काचा बाप आहे, हक्काचा मित्र आहे. दादा, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. खरं तर रक्ताची नाती ही राजकारणात साथ देणार. बारामतीमध्ये म्हणजे मी जेव्हा कॉलेजला होतो बारामतीलाच हॉस्टेलमध्ये असताना हे आत्ताचे धरणामध्ये काम करणारे ते असे त्या यमाच्या गाडीवरती फिरत होते. ज्या आधारवर माणसाचे बोट धरून उभे झाले, मोठे झाले, आज त्यांना सोडून जाण्याची प्रक्रिया याच्यामध्ये राहिली. आणि म्हणून रक्ताची माणसंही ठिकाणा झाल्यात. तुम्ही आम्ही माणसं विचाराची आहेत, चळवळीची आहेत आणि नक्कीच त्या विचाराने आपण सर्वजण पुढे जाऊ. आणि बरेच म्हणले की विठ्ठल दादा कोण असायला पाहिजे, कोण झाले पाहिजे होते असे. दादा, मी ठामपणे सांगतो की तुम्ही पुढच्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक मधून जाणार आहात आणि त्यामध्ये आम्ही तन मन धनाने आमचं सर्वस्व देऊन आम्ही त्याच्यासाठी उभे राहणार आहोत. आणि एकटा नितीन सर नाहीये तर या तुम्ही चळवळीमध्ये रमाईच्या चरणी जी पेरलेली हजारो लाखो माणसं येत तर ती तन मन धनाने तुमच्या सोबत राहणार आहेत. त्यामुळे काय झालं असतं याच्यापेक्षा भविष्य काय आहे याच्याकडे म्हणजे तुमच्याकडूनच शिकलोय. या माणसाला कधीच नाउमेद होताना मी पाहिलेलं नाही. हा माणूस म्हणजे सकाळी आठ वाजता सात वाजता जेव्हा भेटतो तेव्हाही तेवढाच ऊर्जेवाला असतो आणि रात्री बारा वाजता गुड बाय करताना, बाय बाय करताना सुद्धा या माणसाकडे हीच ऊर्जा असते. आणि ही ऊर्जा ते नेहमी म्हणतात की इकडून तिकडून कुठं नाही येत तर रमाईपासून येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून येते आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सहकार्याकडून येते. आणि ही ऊर्जा ते माणूस फक्त स्वतःकडे न ठेवता आपल्यासोबत असणाऱ्या प्रत्येक सहकार्याकडे देत असतात. आणि म्हणून या विठ्ठल दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आजचा जो विषय आहे लोकशाहीचे चार स्तंभ, याच्यावरती थोडंसं माझं मत तुमच्या समोर सादर करतोय. खरं पाहिलं तर लोकशाहीमध्ये विरोधकाला, विरोध विरोधी पक्षाला अत्यंत महत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ज्या लोकशाहीमध्ये विरोधी पक्षच नाही तर ती लोकशाही नाही. लोकशाहीचं जे फीचर म्हणतो आपण, लोकशाहीचा एक गुण म्हणतो, आणि त्याच्यामध्ये जर विरोधी पक्ष असेल तरच ती लोकशाही टिकेल. पण या आत्ताच्या इलेक्शनमध्ये जी लोक प्रचार करतात आणि त्याच्यामध्ये चारशे पारचा नारा देत आहेत, आपले एक सहकारी म्हणून गेले की कुठं संविधान धोक्यात आहे, कुठं लोकशाही धोक्यात आहे. अरे दादा, तुम्ही ज्यांच्या मांडीला लावून बसलात त्यांनी चारशे पारचा नारा दिला, तिथं विरोधी पक्षाचे किती राहतील खासदार? जर त्यांची खरंच चारशे पारचा नारा झाला तर तुमची लोकशाही, तुमचं संविधान संपल्यासारखंच आहे. कारण बाबासाहेब म्हणतात की जर तुम्हाला विरोधकच नसेल तर तुम्ही मनमानी कारभार कराल, जर तुम्हाला विरोधकच नसेल तर तुम्ही मनमानी कारभार कराल. आणि ह्या लोकशाही आणि संविधानाचे ऑलरेडीच वेगवेगळ्या मार्गाने संपवण्याचं काम चाललेलं आहे. दोन हजार चौदाला त्या दौंडमध्ये बसून या विषयावरती बोलत होतं. कित्येकांनी छोटा असल्यामुळं, लहान असल्यामुळं माझ्या नंतर बोलणारे भरपूर असतात, त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. आता हजारो लाखो उदाहरणं इथं की ज्याच्यामध्ये संविधानाची मोडतोड झालेली आहे. संविधानामध्ये अमेंडमेंट करणं वेगळं आहे सर. संविधानामध्ये अमेंडमेंट म्हणजे संविधानामध्ये बदल करण्याच्या कायदेशीर मार्गाने ज्याच्यामध्ये संविधान सभेमध्ये बसलं जातं, त्या विषयावरती चर्चा केली जाते आणि चर्चा केल्याच्या नंतर संविधानामध्ये बदल केला जातो, त्याला संविधान बदलणे नाही म्हणत आहे. त्याला सिम्पली साध्या भाषेमध्ये, कॉन्स्टिट्युशनल भाषेमध्ये त्याला अमेंडमेंट म्हणतात. आणि तशा अमेंडमेंट आधीच्या सरकारने केल्यात, आताच्या सरकारने केल्यात आणि त्या लोकशाही मार्गाने आमचा त्याला विरोध नाहीये. पण संविधानिक मार्गाने संविधानिक मार्गाने ज्या संस्था काम करतात त्या संस्थांचा वापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांना फक्त समन्स पाठवायचं, त्यांना अडचणीत आणायचं आणि इलेक्शनच्या काळामध्ये त्यांना तुरुंगात टाकायचं, ह्याला म्हणतात हुकुमशाही, याला म्हणतात संविधानामध्ये तोडमोड करणे, याला म्हणतात संविधान संपवणं. संविधान जे बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे ते असं उचलून त्याच्या जागेवरती दुसरं संविधान मांडणं एवढं सोपं नाही, हे आम्हीही मान्य करतो, हा संपूर्ण भारत देश मान्य करतो. इथला बाबासाहेबांचं लेकरू हे संविधान कधीच बदलू देणार नाही. कारण फक्त जर एखाद्या विद्यापीठाला नाव द्यायचं असेल तर हा पेटलेला जो आंबेडकरवादी आहे तो संविधानाला जर हात लावला तर त्याला सोडणार नाही, हे इथल्या या प्रत्येक विरोधकाला माहित आहे. जे संविधान संपवायला निघाले त्यांनाही माहित आहे. आणि म्हणून संविधान संपवण्याचं वेगळं कट कारस्थान त्यांनी लावलेलं आहे. विठ्ठल दादा, आता तुमच्या वाढदिवसाला येत असताना त्या डीपी रोडनी येत होतो आणि डीपी रोडनी येत असताना मला संविधान रथ दिसला.
आणि दोन दिवसापूर्वीच तुमची माझी चर्चा झाली होती की संविधान रथ बनवायचं आहे, त्याचं काम चालू आहे. मला वाटलं अरे वा, विठ्ठल दादांचं संविधान रथ तयार झालंय आणि तो कोथरूडमध्ये कर्वेनगरमध्ये प्रचार करतोय. आणि म्हणून मी सहज गाडीचा वेग कमी केला आणि बाजूला पाहतो तर त्याच्यावरती कमळाचं फुल आणि हा संविधान रथ आहे. मागच्या काही दिवसापूर्वी ज्यांना मी फेकू चौकीदार म्हणतो, देशाचे पंतप्रधान आहेत पण अत्यंत खोटारडा माणूस, भारताच्या स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये सर्वात खोटारडा पंतप्रधान जर कोण असेल तर हा फेकू चौकीदार आहे, हे ध्यानात ठेवा. हा नरेंद्र मोदी आहे, हे ध्यानात ठेवा. तुम्हाला फेकू चौकीदाराची कित्येक उदाहरणं घ्यायची असेल तर काल परवाच आहे ना. म्हणजे जे इलेक्ट्रॉल बॉन्ड बद्दल जे चर्चा झाली, इलेक्ट्रॉल बॉन्ड मध्ये चंदा दो धंदा लो हा जो टॅग वापरला गेला, याच्यामध्ये सर काय आहे दुसरं म्हणजे साधं ज्या लसी सर कोविडसाठी वापरल्या गेल्या, ज्या लसी कोविडमध्ये वापरल्या गेल्या त्या लसी बनवणाऱ्यांना जे कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि हा डेटा आला, त्या डेटामध्ये असं सरळ सरळ दिसलं त्यांनी या पक्षाला डोनेशन दिलं आणि दुसऱ्या काही दिवसामध्ये त्या पक्षाच्या खात फक्त पक्षाच्या खात्याकडून अमाऊंट त्या लोकांच्या करोडो रुपयाची ट्रान्सफर झाली. या माणसांनी पन्नास कोटीपेक्षा जास्त कोटी फक्त त्यावेळीच या लोकांनी त्या अकाउंटला ट्रान्सफर केलं. जेव्हा पीएम मोदी या सिरमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आले होते सर, माझा मित्र तिथं काम करतो, तो मला म्हटला नितीन सर हा माणूस आहे ना, जी ताजी ताजी लस तयार झाली ना तर ती लस प्यायला आलाय. मी त्या मित्राला तेव्हाही म्हटलं होतं की दादा हा माणूस लसीचा नाहीये, हा सामान्यांचा नाहीये, हा आरोग्याचं काळजी करणारा माणूस नाहीये, हा जे मोठे भांडवलदार आहेत, जे कारखानदार आहेत यांचा माणूस आहे. आणि इथं तो दुसरा तिसरा काय नाही आला, तुमची डील करायला आला. तुम्ही त्यावेळेचा थोडासा विचार करा लोंढे साहेब, तो काळ कोणता होता, ती वेळ कोणती होती. त्या वेळेला अक्षरशः दवाखान्यामध्ये लोकांना ऍडमिट करायला जागा नव्हत्या. त्या वेळेला उत्तर प्रदेश मधल्या भागामधून अक्षरशः लोकांना जाळायला जागा नव्हत्या, नदीच्या पाण्यामध्ये मृतदेह वाहत चालले होते. आणि आजही सोशल मीडियामध्ये जर तुम्ही जाऊन पाहिलं तर अक्षरशः लाईनीच्या लाईनी त्या मातीमध्ये वाळूमध्ये पुरलेले मृतदेह होते. त्या काळामध्ये हा नरेंद्र मोदी नावाचा फेकू चौकीदार या सिरममध्ये येऊन तुमच्या आमच्या जीवाची सौतेबाजी करत होता. म्हणजे ही जर लस तुमची आम्ही घेतली तर तुम्ही आम्हाला किती द्याल अशा पद्धतीची चर्चा त्या ठिकाणी करत होता. हे समजून घेणं गरजेचं आहे.
याला तुमची आमची काळजी नाहीये. आणि म्हणून अशा या फेकू चौकीदाराला घरी बसवलं पाहिजे. फक्त सिरमच नाही, अशा कित्येक म्हणजे रेमडेसिवीर नावाची जी रेमडेसिवीर जी लोकांचा जीव वाचवत होती असं म्हणत होते, त्याची किंमत लाख, दीड लाख, दोन लाख. आमचे काही मित्र आम्हाला फोन करून, नितीन सर दोन लाख देतो रेमडेसिवीर आणि तिचा पुरवठा नाही करू शकला. सर, मेडिकल क्षेत्रामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह असतात, ते प्रत्येक मेडिकलमध्ये प्रत्येक डॉक्टरकडे भेटतात, त्याचं प्रचंड मोठं जाळं असतं आणि ते जाळं अनियंत्रित नाहीये, ते प्रचंड नियंत्रित आहे. पण हा फेकू चौकीदार मात्र ते नियंत्रित करू शकला नाही, ही त्याची हार आहे. आणि त्याच्या नावावरती फक्त तुम्हाला आम्हाला थाळ्या आणि टाळ्या वाजवायला सांगितल्या आणि लोकांना मूर्ख बनवलं. हे तुम्हाला आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून अशा कित्येक कंपन्या आहेत की त्या कंपन्यांकडून म्हणजे साधं आहे याच्यामध्ये की जर एका कंपनीवरती ताई धाड पडली, एका कंपनीवरती ताई धाड पडली की दुसऱ्या चार पाच दिवसामध्ये त्या कंपनीच्या अकाउंटवरून यांच्याकडे पैसे ट्रान्सफर झालं, डोनेशन. ह्याला चंदा दो धंदा दो म्हणतोय. काही ठिकाणी काही ठिकाणी आज मामा चंदा दिला, आज डोनेशन दिलं की पुढच्या काही चार पाच दिवसामध्ये त्या कंपनीला मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. आणि मी असं मनाचं बोलत नाही, हा डेटा गुगलवरती आहे, कोणी सर्च करा तो त्याच्यामध्ये सापडेल. आणि ज्याला खूपच डिटेल त्याची पाहिजे असेल त्याची लिंक माहिती तर माझे व्हिडिओ मी दादा केले त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा हा फेकू चौकीदाराला का म्हणतोय तर हे सगळ्या फेकाड्या गोष्टी या ठिकाणी चालवल्या आहेत. आणि तोच माणूस म्हणतोय की बाबासाहेब स्वतः आले तरी संविधान संपू शकणार नाही. आता बाबासाहेब येणार नाहीयेत, पण दादा बाबासाहेबांची लेकरं आहेत तिथं आणि ते खरंच संविधान संपू देणार नाहीत हे ध्यानात ठेवतो. दुसरं फेकू चौकीदाराने आता कांद्याचं निघालं. सर, कांद्याचं साधं साधं आहे की कांद्यावरती निर्यात बंदी होती. ती निर्यात बंदी असल्यामुळं ती निर्यात बंदी असल्यामुळं कुठलाही शेतकरी तो कांद्यात निर्यात करू न करू शकत नव्हता आणि त्यामुळे अक्षरशः कवडीमोल भावाने शेतकऱ्याने अत्यंत कष्टाने अत्यंत घाम गाळून आया बाया लेकी त्या शेतामध्ये राबून जो कांदा बाहेर काढला तर त्याला भाव नव्हता अक्षरशः. आणि ह्या इलेक्शनच्या काळामध्ये मात्र काही त्या गुजरातमधले जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांनी दबाव टाकला, सेटलमेंट केली आणि काही दिवसापूर्वी दोन हजार मेट्रिक टन कांदा परदेशामध्ये निर्यात करायचं ठरवलं. संपूर्ण भारत देशामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि बेंगलोर म्हणजे कर्नाटकामध्ये कांद्याचं उत्पादन जास्त आहे, पण तिथली बंदी न उठवता फक्त गुजरातमधला दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायचं त्या माणसाने जाहीर केलं.
त्याच्यामध्ये ते जेव्हा मार्केटमध्ये आलं आणि महाराष्ट्राचं इलेक्शन आता चालूच आहे काही भागांमधलं, आणि हे जेव्हा याचा सोशल मीडियामध्ये प्रचंड उद्रेक झाला, शेतकरी रस्त्यावरती आला आणि तेव्हा या फेकू चौकीदाराने घाबरून संपूर्ण देशामध्ये संपूर्ण देशामध्ये कांदा निर्यात बंदी उठवली, अशा पद्धतीच्या खोट्या बातम्या पसरवल्या. आणि त्या अक्षरशः ते जो खोट्या बातम्या मी का म्हणतोय, फेकू चौकीदार का म्हणतोय, तर हे मागच्याच काही महिन्यापूर्वी त्यांनी हे आदेश काढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये जो जुना डेटा आहे तो जुना डेटा काढून नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करायचं अशा पद्धतीचं जाहीर केलं, हे अक्षरशः खोटं होतं. याचा कोणत्याही शेतकऱ्याला फायदा होणार नाहीये, कारण ज्या व्यापाऱ्यांकडे जो स्टॉकमध्ये ठेवलेला कांदा आहे तोच कांदा फक्त बाहेर जाणार होता, शेतकऱ्याचा फायदा होणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्याचा लेकरांच्या टाळूवरचं लोणी खाणारा, कष्टकऱ्यांच्या लेकरांच्या टाळूवरचं लोणी खाणारा, जीएसटीच्या माध्यमातून अक्षरशः पेन पेन्सिलवरती जीएसटी लावून, पेन पेन्सिलवरती अठरा बारा ते अठरा टक्के जीएसटी लावून या माणसाने गरिबाचं शिक्षण, गरिबाचं जगणं महाग केलेलं आहे. अशा माणसाला या निवडणुकीमध्ये कसं साथ दिली पाहिजे हे प्रत्येक कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून खरं तर लोकशाहीमध्ये ह्या हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि म्हणून या विषयावरती मी तुमच्यासोबत संवाद साधला. आपणही सर्वांनी या ठिकाणी माझे दोन शब्द ऐकले त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपण सर्वांनी ऐकलं आणि विठ्ठल दादा, त्यात मामा आणि प्रेरणा या तिघांनाही वाढदिवसाच्या पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.